मी स्वतः लिहिलेली कविता म्हणत आहे, बाप माझा थोर. बाप माझा ग लई थोर, जसा मायेचा सागर. बाप माझा ग लई थोर, जसा मायेचा सागर. जन्म देऊनी मला त्याने खूप केले ग उपकार. जन्म देऊनी मला त्याने खूप केले ग उपकार. कष्ट केले ते अपार, सोसला माझा सर्व भार. कष्ट केले ते अपार, सोसला माझा सर्व भार. ऋणी आहे जन्मोजन्मीची, फिटेनात त्यांचे उपकार. ऋणी आहे जन्मोजन्मीची, फिटेनात त्यांचे उपकार. उतराई होण्यासाठी मला नाही अधिकार. उतराई होण्यासाठी मला नाही अधिकार. बाप तोच असतो खरा, मुलं विसरना घडीभर. बाप तोच असतो खरा, मुलं विसरना घडीभर. करून रक्ताचे ते पाणी, राबतो सदा दिवसभर. करून रक्ताचे ते पाणी, राबतो सदा दिवसभर. रात्री तळमळतो मनात, विचार मुलांचे शिरावर. रात्री तळमळतो मनात, विचार मुलांचे शिरावर. ऊन लागता कुटुंबाला, सावली देतो थंडगार. ऊन लागता कुटुंबाला, सावली देतो थंडगार. जपण्या आपलं घरदार, जसं झाड बनतो कणखर. जपण्या आपलं घरदार, जसं झाड बनतो खंबीर. मन त्याचे ते मऊ फार, पण बोलतो कणखर. मन त्याचे ते मऊ फार, पण बोलतो कणखर. आपल्या मुलांना शिकवी, उभा स्वतःच्या पायावर. आपल्या मुलांना शिकवी, उभा स्वतःच्या पायावर. त्याला वाटते मनातून, आपण सोसले ते फार. त्याला वाटते मनातून, आपण सोसले ते फार. माझे बाळ सुखी राहावे, आनंदे जगावे आयुष्यभर. माझे बाळ सुखी राहावे, आनंदे जगावे आयुष्यभर. मला त्यांचे गोड फार, मन त्यांचे गोड फार, जसे करवंटीतले खोबर. मन त्यांचे गोड फार, जसे करवंटीतले खोबर. बेईमान होतात काही, त्यांना नाही सदाचार. बेईमान होतात काही, त्यांना नाही सदाचार. मला वाढवतो देव, तुम्ही कोण करणार? मला वाढवतो देव, तुम्ही कोण करणार? ज्यांना फेकले रस्त्यावर, त्यांना जाऊन विचार. ज्यांना फेकले रस्त्यावर, त्यांना जाऊन विचार. कसं मिळतं पोटाला, नाही मागता पोटभर. कसं मिळतं पोटाला, नाही मागता पोटभर.
आहेत अजूनही काही मुले टाकतात रस्त्यावर. अजून आहेत काही मुले टाकतात रस्त्यावर. फिरती मोकाट गावभर, नको झंझट डोक्यावर. फिरती मोकाट गावभर, नको झंझट डोक्यावर. माझी कविता आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.